नमस्कार, मी दीपक पत्रे, माय सिटी न्यूजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता पाहूया आपल्या शहरातील ठळक घडामोडी. तालुक्यातील मौशी येथे जादूटोणा केल्याच्या संशयावरून आसाराम दोनाडकर वय सदुसष्ट या वृद्धाला मारहाण करण्यात येऊन त्यात त्याचा मृत्यू झाला. सदर प्रकरणात नागभीड पोलिसांनी मारहाण करणाऱ्या गावातील तीन आरोपींना अटक केली असून त्यांच्यावर हत्या व जादूटोणा प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा नोंदवून अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्यामध्ये संतोष जयघोष मैंद अठ्ठावीस, श्रीकांत जयघोष मैंद चोवीस, रुपेश राजेश्वर देशमुख बत्तीस, राहणार मोशी ही आरोपींची नावे आहेत. प्राप्त माहितीनुसार गुरुवारी सायंकाळी सात वाजता दरम्यान मृतक आसाराम दोनाडकर हे आपल्या कुटुंबासोबत घरी चर्चा करीत बसले होते. या दरम्यान तिन्ही आरोपी व्यक्ती त्यांच्या घरी आली आणि तू जादूखोर आहेस, लोकांना जादू करतोस असे म्हणत शिवीगाळ करू लागली. ते एवढ्यावर थांबले नाहीत. त्यांनी घरात घुसून आसाराम दोनाडकर यांचा हात पकडून घरासमोरील रोडवर आणले व त्याला मारहाण केली. मारहाणीत आसाराम अर्धमेले झाले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता कुटुंबियांनी त्यांना प्रथम गावातील प्राथमिक रुग्णालयात नेले. त्यानंतर ब्रह्मपुरी येथे उपजिल्हा रुग्णालयात आणताना आसाराम दोनाडकर यांचा मृत्यू झाला. दोनाडकर कुटुंबियांनी नागभीड पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीवरून तीन आरोपींना अटक करून कलम तीनशे तीन, तीनशे तेरा, चारशे बावन्न, पाचशे चार, चौतीस भादवी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचबरोबर कलम जादूटोणा महाराष्ट्र नरबळी प्रतिबंधक अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास नागभीड पोलीस करीत आहेत. स्टेम पोद्दार लर्न स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. स्थानिक तुंबडी मेंढा ब्रह्मपुरी येथील स्टेम पोद्दार लर्न स्कूलमध्ये दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पतंजली योग समितीचे जिल्हा प्रभारी श्री भगवानजी पालकर सर, डॉक्टर लोकेश मुळे आपल्या चमूसोबत उपस्थित होते. या प्रसंगी त्यांनी योगाचे दैनंदिन जीवनातील महत्त्व विशद केले व विविध आसनांचे प्रात्यक्षिक करून दाखविले व त्यासंबंधी मार्गदर्शन केले. या प्रसंगी विशेष अतिथी म्हणून डॉक्टर नितीन उराडे, सौ वैशाली उराडे, विनय उराडे, शाळेचे प्राचार्य श्री प्रवीण ढोले सर, पोद्दार जम्बो किड्सच्या headmistress Preeti Kalbande madam, administrative officer Ajay Patil व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन शिक्षिका ममता राऊत यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रसेनजित कोल्हे, रेश्मा मासुरकर, कोमल बुलबुले, मयूर बोमन पल्लीवार आदींनी सहकार्य केले. एकवीस जून दोन हजार चोवीसला आंतरराष्ट्रीय योग दिवस निमित्ताने उपजिल्हा रुग्णालय ब्रह्मपुरी येथे सकाळी सव्वा सहा वाजता योग प्रात्यक्षिक व त्यानंतर योगाभ्यास करण्यात आला. सदर कार्यक्रम उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक माननीय डॉक्टर निखिल डोकरीमारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रमुख उपस्थितीत घेण्यात आला. आयुष विभागाच्या डॉक्टर सुप्रिया गहाणे मॅडम यांनी योग प्रात्यक्षिक करून दाखविले. यावेळी doctor Sachin Mendhe, doctor Jyoti Kharkate, doctor Shaikh, Shrimati Leena Thackeray तसेच रुग्णालयातील इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
Maharashtra institute of pharmacy Betala Brahmpuri आणि राष्ट्रीय सेवा योजना गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली यांच्या संयुक्त विद्यमाने महाविद्यालयात दिनांक एकवीस जूनला आंतरराष्ट्रीय योग दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस महाविद्यालयाचे प्राचार्य श्री दुधे सर, प्राध्यापक महाजन, प्राध्यापक बारसागडे, प्राध्यापक मेश्राम, प्राध्यापक डोईजळ, प्राध्यापक कुमारी वसाके, प्राध्यापक कुमारी पूजा घुटके, प्राध्यापक बुरखंडे, प्राध्यापक भेंडारकर, प्राध्यापक कुमारी प्रिया घुटके, प्राध्यापक कुमारी बुकिया, प्राध्यापक कुमारी सोनवणे, प्राध्यापक कुमारी कुरांजीकर तसेच इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते. राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी प्राध्यापक महाजन यांनी कार्यक्रमाचे आयोजन व सूत्रसंचालन केले. कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष श्री देवेंद्रजी पिसे सर यांनी सर्वांचे अभिनंदन केले आहे. जागतिक योग दिनाचे औचित्य साधून मरारमेंढा येथील जिल्हा परिषद शाळेच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी योग प्राणायामाचे धडे गिरवले. योग शिक्षक एन सी ठक्कर यांनी विद्यार्थ्यांना व उपस्थितांना विविध आसने व प्राणायामाचे प्रात्यक्षिक करून दाखविले व त्यांचे महत्त्व पटवून दिले. ज्येष्ठ नागरिकांना योगानुसार योग प्राणायामाची माहिती दिली. याप्रसंगी मुख्याध्यापक ए आर ठाकूर यांनी उपस्थितांना निरोगी आयुष्य जगण्यासाठी व्यायामाची आवश्यकता विशद केली. सरपंच दुधराम नेताम यांनी विद्यार्थ्यांना नियमित योगासने करण्याचे आवाहन केले. ग्रामपंचायत सदस्य रामभाऊ पिसे यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर योग प्राणायामाचे महत्त्व पटवून देणारे विश्वगुरू स्वामी रामदेव बाबा यांचे प्रति आभार व्यक्त केले. मरारमेंढा येथे अतिशय उत्साहात जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रामुख्याने उपसरपंच गौतम सोंडवले, सदस्या सुमन जेंगठे, आशा वर्कर निशा जेंगठे तसेच मायाताई सोंडवले, घनश्याम वलके, राहुल जेंगठे, दक्षिता पिसे व मरारमेंढावासीय नागरिक उपस्थित होते. शासकीय तंत्रनिकेतन ब्रह्मपुरी संस्थेत आंतरराष्ट्रीय योग दिवस राष्ट्रीय सेवा योजना युनिट व जिमखाना यांच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पतंजली योगपीठ प्रमाणित प्रशिक्षक श्री नारायण वैद्य यांनी उपस्थितांना योग विद्येचे प्रशिक्षण दिले. यावेळी संस्थेचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर राजन वानखेडे अध्यक्षस्थानी उपस्थित होते. यावेळी संस्थेचे उपप्राचार्य प्राध्यापक राजेंद्र राचलवार, शैक्षणिक समन्वयक प्राध्यापक अनंत भैसवार, विभाग प्रमुख प्राध्यापक जानराव केसरकर, राष्ट्रीय सेवा योजना युनिटच्या समन्वयिका प्राध्यापक माधुरी नागदेवे तसेच सदस्य प्राध्यापक शालिनी खरकाटे, प्राध्यापक मीनाक्षी मानलवार, प्राध्यापक मिनल मून, प्राध्यापक संदीप बगमारे, प्राध्यापक प्रदीप नंदनवार यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन जिमखाना सचिव प्राध्यापक डॉक्टर नितीन पोटे यांनी केले. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथे संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडीकरता पाहत रहा my city news official news channel. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.